जयसिंगपूर ये येथील डॉक्टर जे जे मग कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कम्प्युटर इन्फॉर्मेशन टक्नॉलॉजी वीटीसी विभागातील एकूण विद्यार्थ्यांची क्यू स्पायडर कनेक्ट या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी दिली क्यू स्पायडर ही एक ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी कंपनी असून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना तीन लाखाहून अधिक पॅकेज देऊ केलंय अनुराग कुरणे महावीर मगदुम तनुश्री शिंदे प्रणव शिखर ऋषिकेश घोडके आकांक्षा गायकवाड सानिका मोहिते दिपाली झिटे शर्वरी कुलकर्णी प्रथमेश गोडसे वृषाली माळी वैष्णवी चव्हाण रणजित पाटील निकिता धोंड श्रावणी बट्टन शेट्टी आर्यन पाटील तेजस रंगत वैभव चव्हाण ओंकार तिबिले दक्षा निकम रोहन सावंत प्रथमेश राऊत प्रज्ञा वासुदेव सलोनी देसाई सानिका पाटील श्रेयश देशवाणे भारत कुंडेकर साक्षी कोळेकर अंतरी इंदलकर अभिषेक मगदुम सुयोग मोहिते अथर्व दिवटे या विद्यार्थ्यांचं नोकरीसाठी निवड झाली आहे चालू शैक्षणिक वर्षामध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांना या नोकरीची संधी देण्यामध्ये महाविद्यालय यशस्वी झालं आहे संस्थेस मिळालेला अटॉनॉमस म्हणजे स्वायत्त दर्जा व ई पी दोन ट्वेंटी ट्वेंटी अंतर्गत शिवाजी विद्यापीठ संलग्नित अभ्यासक्रमाचा फायदा भविष्यात विद्यार्थ्यांना होईल अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली आहे ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाईस चेअरपर्सन ऍडव्होकेट डॉ सोनाली मगदूम एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर डॉक्टर सुनील राडमुठे यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना विसर्व प्रमुख प्राध्यापक ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं सहकार्य लाभलं मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संधी पाडसोड